ऊन जरा जास्त आहे दरवर्षी वाटतं, भर उन्हात पाऊस घेऊन आभाळ मनात दाटतं. तरी पावलं चालत राहतात, मन चालत नाही. घामाशिवाय शरीरामध्ये कोणीच बोलत नाही. तितक्यात कुठून एक ढग सूर्यासमोर येतो. तितक्यात कुठून एक ढग सूर्यासमोर येतो. उन्हामधला काही भाग पंखाखाली घेतो. वारा उन्हाळ मुलासारखा सैरावैरा पळत राहतो. वारा उन्हाळ मुलासारखा सैरावैरा पळत राहतो. पाना फुला झाडावरती छपरावरती चढून पाहतो. दुपार चढून संध्याकाळचा सुरू होतो पुन्हा खेळ. दुपार चढून संध्याकाळचा सुरू होतो पुन्हा खेळ. उन्हा मागून चालत येते गार गार कातर वेळ. चक्क डोळ्यासमोर ऋतू कूस बदलून घेतो. चक्क डोळ्यासमोर ऋतू कूस बदलून घेतो. पावसाआधी ढगांमध्ये कुठून गारवा येतो. धन्यवाद मित्रांनो. श्रावणात बरसणाऱ्या सरी अशाच मनाला गारवा देतात. काही आठवणीतल्या कविता पुन्हा पुन्हा ऐकाव्या वाटतात, जसं की आजची गारवा कविता. तुमच्या मनाला गारवा देण्याचा एक छोटासा प्रयत्न. पुन्हा भेटूया अशाच मनाला गारवा देणाऱ्या आठवणींच्या कवितांसोबत. तोपर्यंत पाहत रहा, ऐकत रहा जीवन एक रंगमंच.